Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून कोणतंही कर्ज न घेता जिल्हा माध्यमिक शिक्षक आणि सेवक सहकारी पतसंस्थेची वाटचाल आदर्शवत सुरू आहे. संस्थेमार्फत 29 कोटी 1.75 लाख रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलंय. येत्या अहवाल वर्षात थकबाकीचं प्रमाण कमी करू आणि संस्था प्रगतीपथावर नेऊ, अशी ग्वाही पतसंस्थेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिली. पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते.
Kolhapur जिल्हा माध्यमिक शिक्षक आणि सेवक सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खिळीमिळीच्या वातावरणात पार पडली. संचालकांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आलं. पतसंस्थेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी पतसंस्थेच्या वाटचालीचा सविस्तर आढावा घेतला. संस्थेचा एकूण निधी, ठेवी, बँक कर्ज, सभासद कर्ज, थकबाकी, वार्षिक नफा, मासिक भाग वर्गणी, कायम ठेव याबाबत माहिती दिली. ठेवी आणि निधीची वाढ करण्यासाठी तसंच कर्जमुक्तीचा लाभ अधिकाधिक सभासदांना मिळण्यासाठी आणि थकबाकीचं प्रमाण कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील असं त्यांनी सांगितलं. संस्थेच्या स्वमालकीच्या भाग भांडवलावर केडीसीसीचे ओडीचं कर्ज उचल न करता संस्थेचा कारभार पारदर्शकरित्या सुरू आहे. आजपर्यंत एकूण 30,01,73,543 एवढं कर्ज वाटप करण्यात आलंय. येत्या अहवाल वर्षात थकबाकीचं प्रमाण कमी करण्याची ग्वाही मोरे यांनी दिली. कर्जाचा व्याजदर 9.50% केला असून अधिकाधिक सभासदांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहन मोरे यांनी केलंय. व्यवस्थापक बाबुराव साळोखे यांनी अहवाल वाचन केलं. कन्यादान साडी, कर्जावरील व्याजदर कमी केल्याबद्दल, दीपावली भेट नियमित देत असल्याबद्दल संस्थेच्या सेवेबद्दल सभासदांनी अभिनंदनाचे ठराव मांडले. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार झाला. यावेळी सरदार काळे, संभाजी दाभाडे, अशोक पाटील, PD Patil, Rupesh Kumar, Ganesh Ramane आणि शिवाजी चौगले यांनी प्रश्नोत्तरामध्ये सहभाग घेतला. संस्थेचे उपाध्यक्ष रघुनाथ मांढरे, समिती सदस्य राहुल माणगावकर, प्रकाश पोवार, नंदकुमार कांबळे, विकास कांबळे, दिलीप वायदंडे, संजय कांबळे, योगेश वराळे, बापू कांबळे, दत्तात्रय टिपुगडे, विलास दुर्गाडे, संचालिका सुजाता भास्कर, सुजाता देसाई, तज्ज्ञ संचालक अण्णा पाटील, वसुली अधिकारी समीर कळके आणि सभासद उपस्थित होते.